नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता सिस्टर मात्र रायाला मोबाईल आणून देते, परंतु त्याच्याकडे प्रेमानेच बघत बसते. इकडे मात्र राया म्हणतो, जा ती मंजिरी बोलवत असेल तुम्हाला, आणि मनाशी म्हणतो काय एक एक ध्यान असतात. दुसरीकडे मात्र आता घोरपड्या तुझा आता गेम ओव्हर झाला, तुझा मोबाईल भेटला. दुसरीकडे जयच्या लक्षात येतं की सिस्टरनीच तो फोन घेतला आहे, त्यामुळे तो तिला विचारू लागतो, माझ्याशी डबल गेम करायचा नाही असं म्हणतो, परंतु ती कबूल होत नाही आणि आता मंजिरी बोलावते आहे म्हणून मी जाते असं म्हणून तिथून पळ काढते. दुसरीकडे जय मात्र रायापर्यंत पोहोचतो आणि त्याचा मोबाईल घेऊन जातो. इकडे मात्र मामा आता मंजिरीला सांगत असतात की गावकरी सतत म्हणत असतात की रायाच्या कुटुंबाची आत्मा तिथेच फिरत असते आणि त्यांचा वास तिथे आहे, त्यामुळे आता सगळ्यांनाच त्यांची खूप भीती वाटत असते, त्यांचे भास होत असतात. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही आहे मामा, मला नाही असं खरं वाटत, तुम्ही हे खोटं बोलता आहे ना, मला घाबरत आहे, मुद्दामून असं बोलता आहे ना. तेव्हा मामा म्हणतात, नाही गं, तुमच्याकडे असं मानत नसेल पण गावाकडे अशा गोष्टी होतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मंजिरीच्या बहिणीचं डोहाळ जेवण असतं आणि इकडे मात्र सगळेजण तिची ओटी भरत असतात. इतक्यात मात्र आता मंजिरीच्या बहिणीच्या डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमामध्ये तिचा नवरा पण येतो आणि सगळेजण म्हणतात, हे बघा बाळाचे बाबा आले, आणि आता सगळेजण त्याच्याकडे आनंदाने बघू लागतात. इतक्यात मात्र आता रायाला पुरावा भेटतो आणि तो दुसरा व्यक्ती कोण आहे त्याचा नंबर मात्र रायाला भेटतो आणि राया तो नंबर डायल करतो, तर तो फोन मात्र आता मंजिरीच्या बहिणीच्या नवऱ्याच्या मोबाईलवर वाजतो आणि त्यामुळे आता राया त्याच्याकडे खूपच विचित्र नजरेने बघत असतो आणि हे मात्र मंजिरीच्या लक्षात येतं आणि तो मात्र प्रचंड घाबरून जातो आणि आता रायाने आपल्याला पकडलं का याची भीती त्याला असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.